नमस्कार. आरोग्यनीती रानभाजी स्पर्धेत मी डॉक्टर प्रिती उरकुडे स्पर्धेत भाग घेत असून आजची आपली रानभाजी आहे शेवग्याची पानं. याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहे आणि याची एक बनवण्याची पद्धत पण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे आपले साहित्य आहे जे आपण पा रेसिपी बनवणार आहे ते मुठिया आहे. त्याच्यासाठी एकदम असे आपण कोवळे पानं घेतलेले आहेत. यात तुम्ही फुलं पण घेऊ शकता. ती मी दीड वाटी कोवळी पानं धुवून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. यात दीड वाटी पानामध्ये आपण एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी कणक कणिक गव्हाचं पीठ, अर्धा वाटी दही, जिरं लसण अद्रकची पेस्ट, हिरव्या मिरचीची पेस्ट, सौंफ, साखर, ओवा, तीळ, हळद, मिरची, मीठ, धने पावडर, तेल एवढे टाकणार आहोत. मुठ्या शिजल्यानंतर त्याला वरतून तडका देण्यासाठी तेल, मोहरी, जिरं, तीळ, लाल मिरच्या आणि कढीपत्ता हे त्याला वरतून तडका देण्यासाठीचे साहित्य आहे. आणि सजवण्यासाठी आपण काही शेवग्याची पानं ठेवलेली आहे. या दीड वाटी कोवळ्या शेवग्याच्या पानांमध्ये आम्ही आपण सर्वप्रथम हळद, मिरची पावडर आपल्या चवीनुसार, तिखट हवं असेल तर जास्त टाकू शकता, हर हिरव्या मिरचीचं पेस्ट, लसूण अद्रकची पेस्ट, सौंफ, साखर, ओवा, तीळ, धने पावडर, मीठ मीठ चवी चवीनुसार टाकायचं आहे. आता यात टाकणार आहोत एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ कणिक टाकणार आहोत, थोडंसं तेल आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. थोडं थोडं दही टाकू आणि या याला सुटणाऱ्या पाणी आणि दह्याच्या पाण्यात याच्यातच आपण याचा गोळा तयार करून घेऊया. गरज पडली तरच पाणी घेणार.
अशा पद्धतीने ही कणिक मळून याला आता ते तेल लावून दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचे आहे. कणिक मळून झालेली आहे. याला तेल लावून दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचे आहे. याला वाफवण्यासाठी आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. याला आपण ऑइल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि पाणी दहा मिनिटं आपलं कणिक रेस्ट होत आहे मिक्सर, तोपर्यंत पाणी उकळायला ठेवलेलं आहे. दहा मिनिटं कणिक रेस्ट करून झालेलं आहे. आता आपण असे लांबुळके याचे हे बनवून याला स्टीम करायचं आहे. आणि ग्रीस केलेल्या पात्रात काही काही अंतरावर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण याचा गोळा करून ग्रीस केलेल्या याच्यावर काही अंतरावर ठेवलेला आहे. याला आपण दहा मिनिटासाठी स्टीम करूया आणि चाकूने चेक करूया शिजलं का. शिजेपर्यंत याला असं स्टीम करायचं आहे. मिनिटं वाफवणं वाफवणं चालू आहे. आपण चेक करूया शिजले आहे का. थोडंसं चिपकत आहे, अजून पाच मिनिटं याला स्टीम करावं लागेल. वाफवून अजून पाच मिनिटं झालेली आहे. आपण शिजले का चेक करूया. हे बघा, चाकू एकदम क्लीन निघाला आहे. याचा अर्थ हा शिजलेला आहे. आता गॅस बंद करून पूर्ण थंड झाल्यानंतर याला कट करायचं आहे आणि नंतर याला फोडणी द्यायची आहे. आपल्या मुठ्या थंड झाल्यावर त्याला चाकूनी अशा गोलाकार शेपमध्ये आपण कट करून घेतला आहे. आता याला आपण फोडणी देऊया. तेल तापायला ठेवलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. यात आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरं, गॅस कमी करूया, तीळ, चिरलेला कढीपत्ता आणि सुक्या लाल मिरच्या. व्यवस्थित भाजून झालेला आहे. यात आता आपण आपल्या मुठिया सोडूया आणि व्यवस्थित भाजून घेऊया त्याला. या मुठिया तुम्ही नाश्त्यात, जेवणात, चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत, दहीच्या चटणीसोबत खाऊ शकता. शेवग्याची पानं ही अत्यंत पौष्टिक आहे, सगळीकडे भेटणारी रानभाजी आहे. त्याच्यात तुम्ही या, आपण कोवळी पानं टाकली आहे म्हणून फुलं पण टाकू शकतो सोबत. त्याच्यात वातशामक आहे, वेदनाशामक आहे, calcium, magnesium, vitamin A, vitamin C, B complex आहे, अँटीऑक्सिडंट आहे. अशी ही आपली अत्यंत पौष्टिक अशी ही रानभाजी आहे, ज्याची आपण एकदम चविष्ट अशी मुठिया तयार केलेली आहे. आता याला थंड झाल्यावर सर्व करूया. थोडंसं अजून याला खरपूस करूया, म्हणजे एकदम टेस्टी बनते ही. यात तुम्ही अन्य रानभाज्या पण या पद्धतीने बनवू शकता किंवा यात मिक्स करूनही तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने हे व्यवस्थित याला फोडणी लावून झालेली आहे. आता थंड झाल्यावर चटणीसोबत याला सर्व करूया. अशा पद्धतीने आपली शेवग्याच्या पानाच्या या रानभाजीचे मुठिया रेडी आहे. याला मी हिरव्या मिरचीच्या आणि दहीच्या चटणीसोबत सर्व केला आहे. तुम्ही आपल्या पसंतीच्या ठेचा, हिरवी मिरची किंवा लाल मिरचीचा चटणी किंवा कुठल्याही चटणीसोबत सर्व करू शकता, नाश्त्यात खाऊ शकता. यात अन्य रानभाज्या पण मिक्स करून तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने घरी उपलब्ध असलेल्या अगदी सोप्या सामानासोबत आपण हे बनवलेली अगदी सोपी आणि एकदम चविष्ट आणि अशी पौष्टिक अशा शेवग्याच्या पानाने बनलेली ही रेसिपी आहे, ज्यात कॅल्शियम आहे, हे वातशामक आहे, मॅग्नेशियम आहे, vitamin C, vitamin A, vitamin B, antioxidant आहे. अशी ही एकदम पौष्टिक सर्व सर्वकडे सर्वीकडे इझिली उपलब्ध असलेली ही शेवग्याच्या पानांची रेसिपी आपण तयार केलेली आहे.